सदलग्यात दूधगंगेची झपाट्याने तीन ते चार फूट वाढ, जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी शेतकऱ्यांची कसरत. गेल्या आठवड्यापासून धरण पाणलोट क्षेत्रात संततधार पावसानं जोर धरला असून सदलगा भागातील सर्वच नद्यांचा पूर आला आहे. दोन हजार एकोणीसच्या महापुराची भीती नागरिकात आहे. यावर्षीही महापूर येणार की काय अशा धास्तीने शेतकरी भयभीत झाले आहेत. आपली जनावरे व जीवन उपयोगी साहित्यांसह आपापल्या सोयीनुसार परगावी वाहनातून नेण्यासाठी शेतकरी वर्गात एकच धांदल उडाली आहे.
दरम्यान पूर बघण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. अतिवृष्टी आणि नदीतील वेगाने होणारी पाणी पातळीत वाढ यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. सदलगा येथे सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून दूधगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत तीन फुटांनी वाढ झाली आहे. विसर्ग पस्तीस हजार दोनशे क्युसेस सुरू आहे, तर दूधगंगा पाणी पातळी पाचशे छत्तीस पूर्णांक तीनशे आहे. दरम्यान संभाव्य पूर परिस्थिती आणि आपत्तीकालीन परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर बेळगाव जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच असल्यानं जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी पंचवीस व सव्वीस जुलै रोजी दोन दिवसाची शाळेला सुट्टी जाहीर केली आहे. बेळगाव, खानापूर, कित्तूर, चिकोडी, निपाणी या तालुक्यांच्या अंगणवाडी, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा यांना सुट्टी जाहीर केली आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.